सहा तारखेला, सहा जुलैला शनिवार जिल्हा नियोजनची बैठक आयोजित केली. मी परवा पेपरला वाचलं आणि वर्तमानपत्रात वाचल्यानंतर आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय घेतला की पालकमंत्री महोदयांना त्यांना जबाब दो. एक रिस्पॉन्सिबल पालकमंत्री म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, एक कर्तबगार पालकमंत्री तुमच्याकडे बघितलं जातं. आतापर्यंत तुमची काम करण्याची पद्धत कोल्हापूरकरांनी बघितलेली आहे आणि अशा वेळी कोल्हापुरातला कुठला प्रश्न तुम्ही सोडवण्यात यशस्वी झाला ते ते बाकी त्यांनी जबाब हा कोल्हापूरकरांना देणं अत्यंत गरजेचं आहे. कोट्यावधी रुपयाच्या घोषणा झाल्या, जाहिरातबाजी झाले, फलक लागले, पण एकच काम सगळ्या ह्या सध्याच्या सरकारमधील प्रतिनिधींनी दाखवायचे की कुठला विषय मार्गी लावला कोल्हापुरातला, कोल्हापुरातला नागरिक सुखी झाला का, आनंदी आहे का कोल्हापुरातला माणूस, त्याच्या हाल अपेष्टा पाण्याकडनं, रस्त्याकडनं, कचऱ्याकडनं थांबल्या का, शिक्षणाकडनं थांबल्या का? मग तुमची जबाबदारी पालकमंत्री म्हणून तुम्ही व्यवस्थित पार पाडत नसाल तर तुमचं हे बिग फेल्युअर आहे, बिग फेल्युअर म्हणतो त्याला आपण, म्हणजे अपयशी तुम्ही ठरलेला आहात. आणि म्हणून तुम्ही जबाब दो आम्हाला. तुम्ही आमच्या त्यांनी विनंती करणार आहे, आम्ही सगळं आम्ही सर्वजण त्यांना कलेक्टरला पण निवेदन आम्ही विनंती करणार आहे. जिल्हा नियोजन समिती, जिल्हा नियोजन समिती म्हणजे काय? कोट्यावधी रुपये तुम्ही घोषणा करणार, नवीन कार्यक्रम देणार, तुम्ही नवीन कामाच्या घोषणा करणार, पण पूर्वी जे निधी आलेला आहे त्या निधीचं काय झालं, त्या संदर्भात पालकमंत्र्यांनी कोल्हापूरकरांना उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. कारण तुम्ही पालकमंत्री आहात आणि त्यांनी दिलंच पाहिजे. आणि त्यावेळी त्यांनी आम्हाला सगळ्या सदा तिथं प्रशासकीय अधिकारी सगळे तिथे उपस्थित असतात, सगळे सदस्य उपस्थित असतात, लोकप्रतिनिधी उपस्थित असतात, त्यांच्या समोरच आम्हाला एकदा होऊन दे, दूध का दूध पाणी का पाणी, निधी आला किती आणि खर्च झाला कुठं, झाला असेल तर कुठं झाला, दर्जात्मक काम झालं का आणि ते काम पूर्ण झालं का, हे त्यांनी सांगायला पाहिजे आम्हाला. नाही तर प्रशासकीय लेवलला प्रशासक मॅडम, संबंधित डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी त्यांची आमच्यावर बैठक लावा, आम्ही प्रमुख पदाधिकारी त्यांच्यावर चर्चा करू. चर्चेतनं जर प्रश्न सुटत असेल तर आम्हाला संघर्ष करायचा नाही आहे. पुन्हा विनंती करीन पालकमंत्री साहेबांना.